काय चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये? हे नाऱ्याचे दोन चंगू मंगू, चंगू मंगूच ना, चंगू मंगू, तो एक तो नेपाळी वॉचमनच्या पोरासारखा दिसतो, तो कोणतो नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा दिसतो. तुमच्याकडं आंबे काढायला नेपाळी मला वाटतं भरपूर आहेत ना, आमच्याकडे रत्नागिरीत पण आहेत नेपाळी. आणि म्हणतो नेपाळी वॉचमन सारखा पोर. अरे सकाळ संध्याकाळ तिच्या आईला टीव्ही नुसता चालू रे केला रे केला की हा थोबडा घाणेरडा साला समोर. सकाळ संध्याकाळ अशी अंगाची तळपायची आग होते. दुसरं ते एक चर्शी, ते चर्शी. आणि सध्या बाकी शेतकरी जरी मरत असतील उपाशी, त्यांचं काय पीक नाही आलं तरी नेत्याच्या डोक्यावर मात्र सध्या पीक भारी आलंय. बघितलं की नाही, नवीन पीक आलंय, सारखं ते असं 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 सावरायलाच लागतं सारखं पीक. आणि म्हणून ते पीक आलंय. ते नेते, हे नेत्यांनी दोन चंगू मंगू. मला कळत नाही, शिवसेना मी सुद्धा सोडली होती, शिवसेना मी सुद्धा सोडली होती, राष्ट्रवादी काँग्रेस मी सुद्धा सोडली. याच मैदानावर तुझ्या समोरच वैभव नाईक, त्यावेळेला त्यांनी माझ्यावर आरोप केला होता त्या चर्शीनं, आणि मी त्या चर्शाला सांगितलं होतं, त्यांनी माझ्यावर आरोप केला होता की भास्करची उद्या सगळी फिल्म जाहीर करतो, उद्या पण तो बोलेल पुन्हा. भास्करची उद्या फिल्म जाहीर करतो की तो त्यावेळेला शिवसेना प्रमुखांच्यावर काय बोलला होता, शिवसेनेवर काय काय बोलला होता, ती पत्रकारांना सगळ्या क्लिप देतो. त्याला मी काल सांगितलं होतं आणि आज पण पुन्हा सांगतो, त्या मैदानात मी सांगितलं होतं की मी जर कधी एक शब्द तरी शिवसेनेबद्दल 15 वर्षामध्ये वाईट, शिवसेना सोडल्यानंतर सुद्धा शिवसेना प्रमुखांबद्दल एवढा जर शब्द सोडला, वाईट बोललो असेल आणि त्याची क्लिप जर तुम्हाला दाखवलीस तर मी राजकारण सोडेन, नपेक्षा तू एका बापाच्या पोटची अवलाद नाही हे मी जाहीर करून टाकीन, हे मी जाहीर करून टाकीन. मला माहित आहे 15 वर्षाच्या दीर्घ कालखंडामध्ये मी शिवसेना प्रमुखांबद्दल, शिवसेनेबद्दल अवाक्षर एका शब्दानं काढलेलं नाही, हे मला पूर्णपणे माहित आहे. आणि मी सांगितलं होतं मी राजकारणात निवृत्त होऊन जाईन जर ह्या क्लिप तू व्हायरल केल्यास तर. आणि म्हणून मित्रांनो, आज हे जवळजवळ सगळं यांचा संस्थान तर संपलेलंच आहे, संपलेलंच आहे, काही यांच्यामध्ये राहिलेलं नाही. उद्धव साहेब बोलतील त्या कल्याणच्या दंगलीबद्दल, पण मला भारतीय जनता पार्टीला या निमित्तानं प्रश्न विचारायचा आहे कालच्या गोळीबाराच्या निमित्तानं. आणि हे षडयंत्र आजचं नाहीये, हे षडयंत्र बरेच वर्षाचं आहे, लक्षात ठेवा. काय षडयंत्र आहे? 2012 साली कैलासवासी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे हे आपल्यातून निघून गेले, स्वर्गवासी झाले, देवाज्ञा झाली. आणि त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीनं डाव आखायला सुरुवात केली की हीच खऱ्या अर्थानं शांत असलेल्या उद्धव साहेबांच्या हातातून शिवसेना हिसकावून घेण्याची हीच वेळ आहे.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच Ratnagiri Khabardar.